नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील लोहा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.